बटाट्याचे वेफर्स चिप्स कोणाला नाही आवडत? मग ते सगळ्याच वयोगटातील लोकांना आवडतात. लहान मुलांना तर आवडतातच आवडतात, पण सगळ्यांनाच आवडणारा असा पदार्थ आहे. आणि उन्हाळी वाळवणामध्ये आपण बऱ्याच प्रकारचे काय काय बनवतो. चला तर आता मी एक एक पदार्थ बनवायला सुरुवात केला. आणि हो, बटाटे तुमच्याकडे कशा किलो आहेत? आमच्याकडे तर ह्यावर्षी तीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो आहेत. मार्केटच्या दिवशी पंचवीस असतात आणि एरिया दिवशी घ्यायला गेलं तर तीस रुपये किलो असतात. आणि सुरुवातीपासून हेच दर आहेत, कमी व्हायचं काही नाव घेईना. त्यामुळे आता ह्यावर्षी थोडंफार कमीच प्रमाणामध्ये बनवावं लागेल. तर मी इथे सात किलो बटाटे आणले होते चिप्स बनवायला. मार्केटमधून आल्या आल्या बाजार खाली करून दिला, जिथल्या तिथे सामान ठेवला आणि बटाटेची साल काढून बटाट्याची किस पाडायला सुरुवात केली. तर जान्हवी इथे बटाटे सोलून देते आहे. थोडेसे सोलून दिले, कारण तिची पण मम्मी कामावरून उशिरा येणार होती, तर मग तिला पण स्वयंपाक वगैरे करायला जायचं होतं. पण थोडीशी आली होती तर तिने पण थोडीशी मदत केली. आणि नंतर मी बटाटेचे चिप्स वगैरे करणार आणि नंतर मी स्वयंपाकाला लागणार. आणि गरमी तर भयानक आहे हे.
त्याला काऊन पाठवतस का? आपण येत नाहीये.
मोठ्या आकाराचेच पहाडी आलू, म्हणजे जे लांबट असतात तेवाले आलू आणले होते मी. आणि त्याचे चिप्स खूप मस्त लागतात आणि मस्त लागतात तर लागतात, छान असे दिसायला पण मोठे मोठे चिप्स पडतात. तर बघा, बघू शकता तुम्ही इथे मस्त असे मोठे मोठे चिप्स पडता आहेत. आणि पूर्वी पण माझं लग्न व्हायला होतं त्यावेळेस आणि आता पण आई घरीच लावते बटाटे, जेवढं शक्य असेल तेवढं लावण्याचा प्रयत्न करते आणि लावते. पण तिने ह्या वर्षी अजिबात नाही लावलं, कारण तब्येती वगैरे आणि पूर्वीसारखी मेहनत काही होत नाही. तर आधी पण आई घरी, म्हणजे जेव्हा आम्ही घरी बनवत होतो त्यावेळेस आम्ही रात्रीच सोलून किसून बटाट्याचे चिप्स पाडून फक्त शिजवायचं तेवढं बाकी राहायचं. सकाळी उठल्या उठल्या पटकन शिजवायचं आणि मग सुकवायला, कारण ऊन पण भयानक लागते आणि उन्हामध्येच सुकवायचा प्रकार आहे. आणि बटाट्याचे चिप्स एक एक करून सुकवायला लागतो, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. मग काय लवकरच शिजवायचं आणि लवकरच सुकवायचं एवढंच आम्ही ठेवायचं. तसंच मी सुद्धा आत्ता पण तसंच करते, सगळी तयारी प्रोसिजर रात्रीच करून ठेवते. सकाळी उठल्यावर जे काही असेल आपलं ब्रश वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन पटकन शिजवायचं आणि सुकवायला ठेवायचं. आणि आपल्या मदतीला कोणी नाही आहे, त्यामुळे थोडंफार आपण आपल्याकडे लक्ष देऊनच हे सगळी कामं करावी लागतात. इथे बटाट्याचे सगळे चिप्स बनवून झाले आणि चांगल्या दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आणि इथे बघू शकता एकदम स्वच्छ पाणी आहे आणि जास्त प्रमाणामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात सगळे चिप्स मी बुडवून ठेवलेले आहेत. तर थोडेसे चिप्स आता मी रात्रीच उकडणार आहे आणि पंख्याच्या हव्यामध्ये सुकवायला ठेवणार आहे. बघू आता कसं लागतात ते. मी आधी केलं नव्हतं कधी असं रात्रीचंच उकडायचं सुकवायचं असं केलं नाही, पण ह्या वर्षी मी करणार आहे. ट्राय करून बघते कसं होतात, तळल्यानंतर पांढरे शुभ्र होतात की नाही, कारण सिटीमध्ये तर उन्हामध्ये बरेच कमी सुकवतात, घरामध्येच पंख्याच्या खाली वगैरे सुकवले जातात आणि त्यांचे चिप्स चांगलेच निघतात.
हम्म मंडळी,
तर मी पण ते करून बघते कसे होतात कसे नाही.
तेरे को पसंद है कच्चे चिप खाना पसंद है ना तुमको?
तर
अभी बहुत ज्यादा बनाए हैं और अगले इसमें भी बनाएंगे. वो वैसे चवड़ के मत रख बेटा, रखो ऐसा. चलो, बहुत ज्यादा है उसमें, एक एक निकाल के दिखा दो. हम्म, चलो हो गया, मैं अभी चाय.
रात्रीच थोडेसे बटाट्याचे चिप्स उकडून घेतले आणि पंख्याच्या हव्यामध्ये सुकवायला ठेवले. तर इथे ही जी पॉलिथिन दिसते तर अशा दोन पॉलिथिन भर भरून मी सुकून सुकवून दिले. आता रात्रभरात कसे होतात बघू, पण छानच झाले. दुसऱ्या दिवशी बघितलं तर सकाळी जवळपास सुकत आले होते. मग थोडंसं उन्हामध्ये दाखवलं तर दिवसभराच्या ऊन दाखवून परत मी डब्यामध्ये भरून ठेवलंसुद्धा आणि तळून बघितले तर ते पण छानच झाले, असे पांढरे शुभ्रच झाले. आणि चिप्स मी जास्त पातळ नाही ठेवत, थोडेसे असे जाडसरच ठेवते. जाडसर पण नाही आणि पातळ पण नाही, एकदम पातळ असतात ना ते पण चिप्स नाही आवडत. माझ्या वडिलांना तर अजिबात नाही आवडायचे, तर आम्ही थोडेसे असे जाडसर ठेवायचे, जाडसर पण नाही किंवा पातळ पण नाही, थोडे असे नॉर्मल.
काही ना काही वस्तू टाकलेल्या आहेत. हे एका ताईच्या वड्या आहेत, इथे ते माझे चिप्स आहेत आणि ते एका ताईचे पापड आहेत साबुदाण्याचे आणि तांदळाचे. तर ही स्लॅब आहे ना, तर सगळेच काही ना काही टाकतात. आणि आता उन्हाळी पदार्थ बनवायची सुरुवात झाली तर त्याच्यामुळे तर अजून काय काय टाकतातच नाही का. चला, भरपूर वेळ झाली आणि ऊन पण इतकी कडक आहे ना. परत मला साबुदाण्याचे पण पापड बनवायचे आहेत. मी साबुदाणा पण भिजवून घेतला. बापरे बाप, एकाच दिवशी असं वाटते. अशा वेळेस असं वाटते की मदतीला कोणीतरी पाहिजे, पण आपल्या मदतीला कोण राहणार, आपल्यालाच बनवायचं आहे. It's okay. ऊन आहे, सुकते आणि आज सुट्टीचा दिवस पण आहे, होतात कामं मागे पुढे. नेहमी तर आपण काही गडबडीत पटकन कामं आवरतो. आणि हे सुकलेले चिप्स आहेत आणि अजून थोडे सुकवायचे आहेत, ते सुकवून घेते.
बटाट्याचे चिप्स सुकवून झाले, जेवण खावण झालं, कपडे लत्ते जे काही घरातली कामं झाली होती ती करायची होती ती सगळी झाली. आणि एक दीड वाजता वगैरे मी उडदाची डाळ आणि लाखोरीची डाळ भिजत ठेवायसाठी डाळ स्वच्छ करून ठेवते, कारण दुसऱ्या दिवशी मला डाळीच्या वड्या टाकायच्या होत्या. तर वड्या टाकण्यासाठी मी दोन किलो उडदाची डाळ आणि एक किलो लाखोरीची डाळ घेतली. तर आमच्याकडे ना लाखोरीची डाळ आणि उडदाची डाळीचे मिक्स डाळीच्या वड्या केल्या जातात. मोस्टली ह्या दोनच डाळी वापरल्या जातात. मुगाची डाळसुद्धा वापरली जाते, पण बरेच कमी असतात. मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ वापरणारे लोक कमी असतात. फक्त लाखोरीची डाळ आणि उडदाची डाळीचेच वड्या जास्त आमच्याकडे खाल्ले जातात आणि रुचकर वाटतात. तर तेच मी पण आ करते, कारण आई करणार होती आणि आई आता घरी एकटी असते. मग ती माझी भावजं असते तर ती स्वयंपाक पाण्यात असते आणि लहान मुलगा आहे त्याला सांभाळण्यात असते. मग आई कधी कधी करेल. मी म्हटलं मी दुसऱ्यांना वड्या टाकू लागते तर मला पण टाकू लागणार, म्हणून मग मी इथेच करते आईच्या वाट्याचे आणि देणार, कारण मी प्रत्येक वस्तू आईकडून आणत असते पण बऱ्याच कमी प्रमाणामध्ये देते. तर म्हटलं जाऊ दे, थोडीफार का होईना आपल्याकडून मदत होणार, म्हणून मग त्यांच्या वाटणीचे आणि माझ्या वाटणीचे मी इथेच वड्या टाकणार आहे. ही बघा उडदाची डाळ आहे आणि साल असलेली उडदाची डाळ आहे. दिसायला तर चांगली दिसते पण धुवायच्या वेळेस इतके नाकी नऊ येतात, अर्ध्या तासाच्या कामाला एक तास लागतो.
छान असे वाळलेले आहेत.
आणि हे मी रात्री उकडले होते, तर हे उन्हामध्ये कमी सुकवले आहेत, सा पंख्याच्या हव्यामध्ये म्हणजे सावलीमध्ये जास्त सुकवलेले आहेत. तर बघू याचं फरक आणि याचं फरक काय आहे. आणि हे उन्हात सुकवलेले आहेत, सकाळी उकडून घेतलेले. तर आज बराच असा राडा होता, जो काही हे ते करायचं, भरपूर वेळ झाला. आणि आमच्या रुद्रांशला चिप्स कच्चे खायला आवडतात, तर तो जास्त तर कच्चेच खातो. चला मंडळी,
पातळ असतात त्यामुळे एका दिवशीच्या उन्हामध्ये सुकून जातात आणि आपण लवकरच सुकवायला घेतो, लवकरच उकडून शिजवून सुकवायला घेतो, त्यामुळे तर संध्याकाळपर्यंत तडतडीत उन्हामध्ये सुकून जातात. आणि ऊन पण भयानक होती की एका दिवशी सगळे पदार्थ असे सुकून जातील अशी ऊन होती. तर चिप्स सुकलेले आहेत आणि आता ज्या ज्या ठिकाणी ठेवायचे आहेत त्या त्या ठिकाणी ठेवते. थोडेसे मी डब्यामध्ये ठेवते आणि ह्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवली ते रुद्रांश कच्चे खातो म्हणून. कच्चे खातो तेव्हा त्याला प्लेटमध्ये घे किंवा डिशमध्ये घे म्हटलं तर तो काही ऐकत नाही, डब्बाच घेतो आणि डब्बाच धरून खातो. तोपर्यंत चार बोट खाली होत नाही तोपर्यंत तो खातच बसतो खातच बसतो. म्हणून सेपरेटली म्हणून त्याच्यासाठी खालच्या खाली ह्या डब्यामध्ये ठेवते प्लॅस्टिकच्या डब्यात, म्हणजे उघडायला पण त्याला इजी जातो आणि घेऊन यायला ठेवायला पण इजी जातो. तर मी ह्या डब्यामध्ये ठेवते रुद्रांसाठी चिप्स, म्हणजे तो कच्चे खातो. तर अशा पद्धतीने आमचे झाले चिप्स बनव.